जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून खंडोबाचं नवरात्र सुरू होत आहे. आता ह्या नवरात्राला खरं पाहता षडरात्र असं म्हणतात, कारण ते नऊ दिवसांचं नसून सहा रात्रींचंच असतं. या षडरात्रीच्या पुढच्या नियोजनानुसार आपण या ठिकाणी एक ऑनलाईन दीक्षा खंडोबाची जाहीर करत आहोत. नियोजन मी यासाठी म्हणतोय की आपण खंडोबाची नवरात्र सुरू होण्याच्या दोन दिवस आधी अर्थातच एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी खंडोबाची ऑनलाईन दीक्षा जाहीर करत आहोत, जेणेकरून दोन दिवस आधी ही दीक्षा घेऊन नवरात्रीच्या षडरात्रीच्या काळामध्ये अधिकाधिक मार्तंड भैरवाच्या उपासनेचा मंत्र किंवा साधनेचा मंत्र भक्तांना जपता येईल. याआधी आपण श्री तुळजाभवानी मातेची, श्री काळूबाई मातेची, श्री महाकालीची, याबरोबरच सती मातेची, कुंजिका स्तोत्राची आणि श्री योगेश्वरी मातेची, नागदेवतेची इत्यादी अनेक ऑनलाईन दीक्षा दिलेल्या आहे, ज्याचा लाभ आतापर्यंत अनेक भक्तांनी घेतलेला आहे. सध्या आपण खंडोबाची जी ऑनलाईन दीक्षा ठेवत आहोत ती नेमकी कोणी घ्यावी व का घ्यावी पहिले याबद्दल समजावून घेऊ. माझ्याकडे अनेक मल्हार भक्त येतात जे म्हणतात की आम्हाला खंडोबाची आवड आहे किंवा आमचा कुलस्वामी खंडोबा आहे, परंतु त्याच्या कुठल्या मंत्राचा जाप करावा आम्हाला हे माहीत नाही, खंडोबाचं बीज कुठलं आम्हाला ते माहीत नाही, किंवा आम्ही एखादा गुरु केला होता आणि त्या गुरूंनीच आम्हाला खंडोबाचा व्यवस्थित मंत्र शिकवला नाही, फक्त जय मल्हार किंवा मार्तंड भैरवाचे चांग भले, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांताचा येळकोट अशा पद्धतीचे साधे गजर किंवा नामघोष शिकवले, परंतु त्या ठिकाणी विशिष्ट बीज असणारा आणि संस्कृती विभक्ती प्रत्यय असणारा मंत्र शिकवला नाही. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्हाला शक्तितत्व आढळत नाही, ऊर्जा तत्व आढळत नाही. अशा सर्व मल्हार भक्तांसाठी आणि मल्हार उपासकांसाठी ही पर्वणी राहणार आहे. यामध्ये जातीची, धर्माची, पंथाची कुठलीही अट नाहीये. कुठल्याही धर्माचा, पंथाचा, जातीचा माणूस ही दीक्षा घेऊ शकतो. दुसरा विषय म्हणजे ज्यांचा कुलस्वामी खंडोबा आहे ते तर दीक्षा घेऊच शकतात, पण ज्यांच्या कुळाला खंडोबा नाही परंतु त्यांची खंडोबावर श्रद्धा आहे असे भाविक सुद्धा बिनधास्तपणे ही दीक्षा घेऊ शकतात. पुढचा विषय म्हणजे ही दीक्षा घेतल्यानंतर खंडोबाचे सूचक दृष्टांत वाढतात, खंडोबाची कृपादृष्टी तुमच्यावर आणि परिवारावरती वाढते आणि तुमच्या अवतीभोवती खंडोबाच्या शक्तीचं अभेद्य संरक्षण कवच निर्माण होतं. अशी सर्व ही या उपासनेची प्रमुख वैशिष्ट्ये राहणार आहेत. या खंडोबाच्या दीक्षेमध्ये तुम्हाला काही गुप्त शाबर मंत्र सुद्धा मिळणार आहेत.
आता यापूर्वी माझ्याकडे बऱ्याच जणांनी इतर काही ऑनलाईन दीक्षा घेतल्या, आता तेच साधक ह्या ऑनलाईन दीक्षेमध्ये सुद्धा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पूर्वीच्या बॅचला जे काही मंत्र मी शिकवले होते, काही मंत्र तेच ठेवले असून त्यामध्ये आणखीन दोन नवीन मंत्र सुद्धा ॲड केले आहे, जेणेकरून पूर्वीच्या बॅचमध्ये जे भक्त असतील, ज्यांनी माझ्याकडून कुंजिका स्तोत्र असेल, तुळजाभवानी असेल, योगेश्वरी असेल, नागदेवता असेल, काळूबाई असेल, महाकाली असेल, यांची ऑनलाईन दीक्षा घेतली होती किंवा श्री रेणुका देवीची ऑनलाईन दीक्षा घेतली होती, त्यांना आता खंडोबाची सुद्धा ऑनलाईन दीक्षा घ्यायची आहे, तर त्यांना त्या पूर्वीच्या मंत्रांबरोबरच दोन एक्स्ट्रा नवीन मंत्र सुद्धा मिळणार आहेत. सदर जी आपली ऑनलाईन दीक्षा आहे ही दिनांक एकोणावीस सप्टेंबर वार बुधवार रोजी सायंकाळी संपन्न होईल. वेळ संध्याकाळी आठ ते दहा हा असेल. याबरोबरच व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्यावरती तुम्हाला गुप्त शाबर मंत्र, ती वापरण्याची विधी आणि प्रत्यक्षातमध्ये प्रॅक्टिकली ते मंत्र कसे वापरायचे याचा व्हिडिओ सुद्धा प्रत्येकाला पर्सनली देण्यात येईल. खंडोबाचा जो उपासनेचा प्रभावी मंत्र शिकवण्यात येईल तो मंत्र त्या ठिकाणी तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये आणि स्वतः माझ्या आवाजामध्ये सुद्धा पर्सनली पाठवण्यात येईल. याबरोबरच या मंत्राचे संपूर्ण शरीर रक्षण, दिग्बंधन विधी, न्यास विधी, किलन विधी, उत्कलन विधी हे सर्व विधी व्यवस्थितपणे करवून सुद्धा ऑनलाईन घेतले जाणार आहेत, जेणेकरून मंत्राचा अधिकाधिक लाभ प्राप्त होईल. तर मल्हार भक्तांनी त्वरा करावी आणि या ठिकाणी ह्या मंत्राचा लाभ प्राप्त करावा. सदर ऑनलाईन दीक्षेची फी प्रति व्यक्ती दहा हजार रुपये एवढी असणार आहे. ज्या भक्तांना स्वतःच्या नावाची बुकिंग करायची त्यांनी काही पैसे ॲडव्हान्स देऊन उर्वरित पैसे त्या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर जमा करावे. परंतु ही जी बुकिंग आहे ही दिनांक अठरा नोव्हेंबर पर्यंतच स्वीकारण्यात येईल. अठरा नोव्हेंबर नंतर बुकिंग पूर्ण होईल आणि एकोणवीस तारखेला थेट सायंकाळी आठ ते दहा या दोन तासांच्या कालावधीमध्ये ऑनलाईन दीक्षा देण्यात येईल. तर या ठिकाणी जो तुम्हाला मोबाईलमध्ये नंबर दिसत आहे या नवीन मोबाईल नंबरवरती तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. याबरोबरच या मोबाईलच्या व्हॉट्सअपवरती तुम्ही स्वतःची माहिती सुद्धा पाठवू शकता. आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे आता कुठल्याही प्रकारची ऑनलाईन दीक्षा जर माझ्याकडून प्राप्त करायची असेल तर ज्या व्यक्तीने स्वतःच्या नावाची नोंद केली आहे त्या व्यक्तीने स्वतःच्या आधार कार्डची एक प्रत किंवा आधार कार्डचा फोटो आमच्या व्हॉट्सअपवरती पाठवणं गरजेचं आहे. कारण की पूर्वीचे काही कटू अनुभव असे आले की स्वतःच्या खोट्या नावाची बुकिंग करून किंवा स्वतःचं खरं नाव वेगळं ठेवून दुसऱ्याच नावाने बुकिंग करून किंवा एका बुकिंग खाली दोन दोन तीन तीन व्यक्तींनी खोटी दीक्षा घेऊन अनेक प्रकारे जगदंबा देवी संस्थांच्या सत्कार्याला इभ्रतीला धोका पोहोचेल अशी कामंसुद्धा लोकांनी केली आहेत.
त्यामुळे तुम्ही ज्या नावाने आमच्याकडे बुकिंग कराल त्याच व्यक्तीच्या आधार कार्डचा फोटोसुद्धा व्हॉट्सअपवरती पाठवावा लागेल आणि आधार कार्डवरती दिसणारी व्यक्तीच ऑनलाईन दीक्षेमध्ये बसलेली आहे की दुसरीच कोणी व्यक्ती बसलेली आहे हे सुद्धा त्या ठिकाणी आम्ही तपासून बघून त्यानंतरच ही दीक्षा देऊ. तर ही हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या माहितीला योग उपयोगी पडेल अशी आशा व्यक्त करतो. चला तर मग एकवीस तारखेपासून सुरू होणाऱ्या खंडोबाच्या अर्थातच मार्तंड भैरवाच्या षड्रोत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्या अनुषंगाने आयोजित होणाऱ्या या खंडोबाच्या ऑनलाईन दीक्षेसाठी सर्वांना सस्नेह निमंत्रण. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.